खोटी मिळकत तारण देऊन तब्बल दीड कोटी रुपयांना फसवल्याप्रकरणी तासगावातील गवळी कुटुंबियांना अटक. बँकेच्या अधिकाऱ्यांना कर्ज घेण्यासाठी दुसऱ्याच्या मिळकती तारण देत असल्याचे भासवून तासगावातील गवळी कुटुंबाने तब्बल एक कोटी सदतीस लाख चौतीस हजार तीनशे शहाण्णव रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी वाई अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे व्यवस्थापक रोहित यशवंत जमखिंडीकर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीनंतर फसवणूक करणारे संशयित फरार झाले, पण विश्रामबाग पोलिसांनी यातील दोघांना शिताफीने अटक केली आहे. कर्जदार सतीश बाबासाहेब गवळी वयवर्ष सेहेचाळीस आणि जामीनदार मारुती राजाराम गवळी वयवर्ष त्रेपन्न या दो संशयितांना अटक केली. यात त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणातील मुख्य कर्जदार संगीता सतीश गवळी वयवर्ष एकोणचाळीस, संतोष बाबासाहेब गवळी वयवर्ष एकोणपन्नास, जामीनदार शिवलिंग दगडू पाखरे वयवर्ष अठ्ठ्याहत्तर, राहणार चिंचणी, आडवा ओढा, तालुका तासगाव, जिल्हा SANGLI हे फरारी आहेत. त्यांचा शोध पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Vishrambag.